असं अनेकदा होतं की खूप चांगल्या हेतूने काम करणारे लीडर्ससुद्धा नकळतपणे अशा काही सवयी लावून घेतात ज्यामुळे त्यांच्याच टीमच्या प्रगतीत अडथळा येतो. तर आज आपण अशाच काही सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या हळूहळू अगदी नकळतपणे टीममधली लवचिकता आणि विश्वास संपवून टाकतात. हा प्रश्न खरंच खूप महत्त्वाचा आहे, कारण अनेकदा एखाद्या संस्थेच्या कामाच्या पद्धतीत म्हणजे तिच्या कल्चरमध्येच काही असे छुपे धोके दडलेले असतात जे यशाच्या मार्गात अडथळे बनून उभे राहतात. चला तर मग आज या छुप्या धोक्यांनाच शोधून काढूया. या धोक्यांना आपण विपरीत वर्तणुकीच्या सवयी असं म्हणू शकतो. म्हणजे बघा, या अशा सवयी आहेत ज्या दिसायला अगदी सामान्य वाटतात, पण संस्थेसाठीही त्या खूपच हानिकारक ठरतात. या सवयी स्पष्टता, मालकी हक्क आणि जिज्ञासा यांसारख्या महत्त्वाच्या गोष्टींना आतून पोखरून काढतात. चला तर मग आपल्या पहिल्या मारेकऱ्याबद्दल बोलूया. याचं नाव आहे स्पष्टतेचे धोके. हा एक असा धोका आहे जो स्पष्टतेच्या अभावातून तयार होतो आणि बघता बघता संपूर्ण टीमला दिशाहीन करून टाकतो. हे वाक्य किती अचूक आहे नाही का? विचार करा, जेव्हा लीडरशिपकडून येणाऱ्या सूचनाच अस्पष्ट असतील तेव्हा टीमची अवस्था खरोखरच त्या धुक्यात हरवलेल्या प्रवासासारखी होते. कुठे जायचं, कसं जायचं, काहीच कळत नाही. मग हे धुके तयार होतं कसं? तर अस्पष्ट निर्देशांमुळे, जसं की हे काम लवकर पूर्ण करा. आता लवकर म्हणजे नक्की कधी? किंवा मग कोणताही खुलासा न करता कामाचे प्राधान्यक्रम अचानक बदलले जातात. वरून कॉर्पोरेट जार्गनचा भडीमार आणि सतत बदलणाऱ्या अपेक्षा, या सगळ्यामुळे टीममध्ये गोंधळ निर्माण होतो आणि कामाचा वेग आपोआप मंदावतो. आता हे उदाहरण बघा, फरक लगेच लक्षात येईल. लेव्हरेज our core कॉम्पिटन्सीज असं काहीतरी क्लिष्ट म्हणण्याऐवजी चला ग्राहकांच्या ईमेलला प्रतिसाद देण्याची वेळ सुधारूया असं सरळ सोप्या भाषेत सांगितलं तर किती छान. साधी सरळ भाषा नेहमीच जास्त परिणामकारक ठरते. तर मग या स्पष्टतेच्या धुक्यावर उतारा काय? सोपं आहे. सगळ्यात पहिलं, कोणताही बदल करताना त्यामागचं का हे टीमला नक्की सांगा. दुसरं म्हणजे अवघड शब्दांऐवजी साधी सोपी भाषा वापरा. तिसरं, कोणतं काम कोण आणि कधीपर्यंत करणार आहे याबद्दल स्पष्टता ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, टीमला प्रश्न विचारायला आणि त्यांचं मत मांडायला नेहमी प्रोत्साहन द्या. बरं, आता वळूया आपल्या दुसऱ्या मारेकऱ्याकडे. याला आपण म्हणूया मालकी हक्काचा चोर. हा एक असा चोर आहे जो टीमकडून पुढाकार घेण्याची आणि जबाबदारी स्वीकारण्याची भावना चोरून नेतो. आणि हा चोर दोन प्रमुख हत्यारं वापरतो. पहिला आहे मायक्रो मॅनेजमेंट, म्हणजे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी ढवळाढवळ करणं. आणि दुसरं, त्याहूनही वाईट, म्हणजे टीमच्या कामाचं श्रेय स्वतःच लाटणं. या मायक्रोमॅनेजमेंटची खूप मोठी किंमत चुकवावी लागते. यामुळे कर्मचारी निराश होतात, त्यांचा कामातला उत्साहच निघून जातो, त्यांच्यातली नवनवीन कल्पना करण्याची आणि काहीतरी वेगळं करण्याची इच्छाच मरून जाते. निर्णय घ्यायला उशीर होतो आणि सगळ्यात वाईट म्हणजे टीममध्ये अविश्वासाचं आणि नाराजीचं वातावरण तयार होतं. एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, इतरांच्या कामाचं श्रेय घेणं ही फक्त एक चूक नाहीये, तर हे संस्थेच्या कल्चरमध्ये काहीतरी गंभीर बिघाड झाल्याचे संकेत आहेत. हे संपूर्ण कार्यसंस्कृतीवर खोलवर आणि हानिकारक परिणाम करतात. यावर उपाय काय? सगळ्यात महत्त्वाचं, टीमवर विश्वास ठेवा आणि त्यांना कामं सोपवा. प्रत्येकाची भूमिका काय आहे हे स्पष्ट करा. टीमने काही चांगलं काम केलं तर त्याचं श्रेय सर्वांसमोर मोठ्या आवाजात द्या. आणि हो, त्यांच्यावर कंट्रोल करण्याऐवजी एक कोच म्हणून त्यांना मार्गदर्शन करा. आणि आता तिसरा आणि कदाचित सगळ्यात धोकादायक मारेकरी. हा मारेकरी वेगळा विचार करणाऱ्यांना शिक्षा देतो आणि होला हो म्हणणाऱ्यांना बक्षीस देतो. याचं नाव आहे जिज्ञासेचा विध्वंसक. हे ऐकायला कदाचित कठोर वाटेल, पण हे एक सत्य आहे. जर एखाद्या संस्थेत स्वतंत्र विचारांना दाबून टाकलं जात असेल आणि सगळे एकाच प्रकारे विचार करत असतील, तर तिथे एक निरोगी संस्कृती नाही, तर एक पंथ तयार होतो आणि हे खूपच धोकादायक आहे. वेगळा विचार दाबण्याचे परिणाम किती भयंकर असू शकतात याचं एक दुःखद उदाहरण म्हणजे चॅलेंजर दुर्घटनेचं. तेव्हा इंजिनियर्सनी धोक्याची सूचना दिली होती, पण प्रक्षेपणाच्या दबावाखाली त्यांचा आवाज दाबण्यात आला आणि त्याचा परिणाम एक मोठी मानवी शोकांतिका ठरली. आणि म्हणूनच मानसिक सुरक्षितता ही संकल्पना इतकी महत्त्वाची ठरते. याचा अर्थ एक असा वातावरण तयार करणं जिथे लोकांना कोणत्याही शिक्षेच्या किंवा अपमानाच्या भीतीशिवाय आपले विचार, प्रश्न किंवा चिंता मोकळेपणाने मांडता येतील. नवनवीन कल्पनांसाठी आणि प्रगतीसाठी हे खूप गरजेचं आहे. मग ही जिज्ञासा वाढवण्यासाठी काय करता येईल? जेव्हा कोणी आपलं मत मांडतं तेव्हा त्यांचे आभार माना. एक लीडर म्हणून आपल्याला सगळं माहीत नाही हे मान्य करून प्रश्न विचारा. जे वेगळा पण योग्य विचार मांडतात त्यांचं कौतुक करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोकांचं लक्ष देऊ नका. तर मग या सगळ्याचा अर्थ काय? मुद्दा फक्त या वाईट सवयी टाळण्याचा नाहीये, तर सक्रियपणे एक चांगला आणि अधिक लवचिक लीडर बनण्याचा आहे. हा प्रवास एका मारेकऱ्याच्या भूमिकेतून एका प्रशिक्षकाच्या भूमिकेकडे जाण्याचा आहे. चला एका नजरेत पाहूया. पहिला मारेकरी, स्पष्टतेचे धुके, जो गोंधळ निर्माण करतो, त्यावर उतार आहे पारदर्शकता. दुसरा, मालकी हक्काचा चोर, जो निरुत्साह आणतो, त्यावर उतारा आहे विश्वास ठेवणे. आणि तिसरा, जिज्ञासेचा विध्वंसक, जो स्थिरता आणतो, ज्यावर उतार आहे मानसिक सुरक्षितता. हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की लवचिकता ही रोजच्या सरावातून आणि आपल्या वागण्यातूनच येते. प्रत्येक संवाद, प्रत्येक संभाषण ही विश्वास निर्माण करण्याची किंवा तो तोडण्याची एक संधी असते. आणि जाता जाता प्रत्येक लीडरने स्वतःला हा एक प्रश्न विचारायलाच हवा. आपण उचललेलं प्रत्येक पाऊल, घेतलेला प्रत्येक निर्णय हा टीमचा विश्वास निर्माण करतोय की तोडतोय? कारण याच प्रश्नाच्या उत्तरात खऱ्या नेतृत्वाचं रहस्य दडलेलं आहे.